Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short twenty news. आधी महापालिका नंतर झेडपी, मंगळवारी निवडणुकीची घोषणा.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
राज्यभर महापालिका निवडणुकीपूर्वी झेडपीच्या निवडणुका होतील असं चित्र होतं. मात्र अठरा झेडपीमध्ये आरक्षणाची पन्नास टक्क्यांची मर्यादा ओलांडल्यामुळे झेडपीच्या निवडणुका फेब्रुवारी महिन्यात होण्याची शक्यता आहे. अगोदर महापालिका निवडणुका होतील. मंगळवार दिनांक सोळा डिसेंबर रोजी महापालिका निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर होण्याची शक्यता आहे. विधानसभा अधिवेशन चौदा डिसेंबर रोजी संपणार आहे. सोमवार किंवा मंगळवारी मंत्रिमंडळ बैठक होऊन त्यानंतर निवडणुकीची Acharsanheta जाहीर होईल असं सांगण्यात येत आहे. एकवीस डिसेंबर रोजी नगरपालिका निवडणूक निकाल लागणार असून आता राज्यभर महापालिका निवडणुकीची उत्सुकता लागली आहे. महायुती आणि महाविकास आघाडीचे सर्वच घटक पक्ष आता मोर्चे बांधणीच्या कामाला वेगाने लागले आहेत. आपली कामं आचारसंहितेमध्ये अडकू नयेत म्हणून अनेक फायली आता गतीनं पळू लागल्या आहेत. Solapur जिल्हाधिकारी कार्यालयाच्या वतीनं होटगी तलावाजवळील जलसंपदा विभागाच्या पन्नास एकर जागेवर I T park करण्याबाबतचा चाळीस कोटींचा प्रस्ताव शासनाच्या हाय पॉवर कमिटीनं केला मंजूर. येत्या तीन चार दिवसात एम I D C कडून नोटिफिकेशन निघणार, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांची माहिती. Solapur शहरातील अवंतीनगर येथील रेल्वे अंडरब्रिजच्या खालील अप्रोच रोडचं काम महापालिकेनं उरकलं. उद्या सकाळपासून छत्रपती संभाजी महाराज चौक ते सी एन एस हॉस्पिटलपर्यंतच्या चोपन्न मीटर रस्त्यावरून वाहतूक सुरू होणार. पंढरपूर शहराला जोडणारे सर्व रस्ते चार पदरीने कनेक्ट करण्यासाठी साडेचारशे कोटी रुपयांचा प्रस्ताव राज्य शासनाच्या बजेटमध्ये मंजूर केला जाणार. मंगळवेढ्यातील पाटबंधारे विभागाच्या तीस एकर जागेवर बसवेश्वर आणि चोखामेळा स्मारक उभारलं जाणार. जागा ताब्यात घेण्याची प्रक्रिया शासनाकडून सुरू. पंढरपुरातील रेल्वे खात्यानं दिलेल्या बारा एकर जागेवर उभारलं जाणार नामदेव स्मारक. मात्र पूर्वीच्या पंधरा कोटीऐवजी आता पंच्याण्णव कोटींचा प्रस्ताव बजेट मंजुरीसाठी हाय पॉवर कमिटीकडे पाठवलं जाणार. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांची माहिती.
Sonal Panchal Style Mantra Salon and Academy. The best salon training will lead you to the best career. Skin makeup and prosthetic Cidasco holder trainer. Learn from expert trainers. Professional basic course, professional advanced course, hair trichology, hair chemical treatments, advanced haircuts, styles, makeup artistry, personal makeup, certificate and diploma courses, hundred percent practical and theoretical training. Style Mantra Salon and Academy, one zero one Benua Vista, Saat Rasta Station Road, Solapur. Contact seven double four seven double eight eight two double two and six three double nine double eight eight two double two.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे सोलापुरात आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा one sixty eight two B H K आणि थ्री बी एच के लक्झुरियस फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, E V charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे Solapur. संपर्क सत्याहत्तर आठशे त्रेचाळीस आठशे.
संत सावतामाळी यांच्या अरणी येथील तीर्थक्षेत्र विकासासाठी सात ते आठ शेतकऱ्यांच्या जमिनीची भूसंपादन प्रक्रिया सुरू. शासनानं दीडशे कोटी रुपयांचा तीर्थक्षेत्र आराखडा केला आहे मंजूर. पंढरपूरच्या प्रस्तावित कॉरिडॉर संदर्भात येत्या दोन महिन्यात नुकसान भरपाईबाबत पॉलिसी ठरवली जाणार. त्यानंतर भूसंपादन प्रक्रिया आणि पुढील तीन वर्षात कॉरिडॉर पूर्ण होणार. Solapur जिल्ह्यातील एकवीस साखर कारखान्यांनी ऊसाचे दर जाहीर केले. उर्वरित साखर कारखाने चार ते पाच दिवसात दर जाहीर करतील, जिल्हाधिकाऱ्यांची माहिती. Solapur महापालिकेचे Indira Gandhi cricket stadium Maharashtra cricket असोसिएशनला एकोणतीस वर्षांनी भाड्यानं दिलं, मात्र याचा मुद्रांक शुल्क भरला नाही. महापालिकेचे आयुक्त म्हणतात, मुद्रांक शुल्क माफीबाबत शासनाकडे एम सी एनं प्रस्ताव दिला तर मुद्रांक का भरला नाही याबाबत मुद्रांक जिल्हाधिकाऱ्यांनी महापालिकेला पाठवलं पत्र.
जर आपण विहित वेळेमध्ये जर जे नोंदणीकृत करारनामा आहे तो जर आपण पूर्ण केला नाही तर आम्ही तो करार रद्द करू, असे सुद्धा एक लेखी स्वरूपाचं पत्र आम्ही मागच्या आठवड्यात दिलेलं आहे.
कर्नाटकातील नीटच्या परीक्षेत सहाशे पेक्षा गुण वाढवून देतो म्हणून सोलापुरातील मेहद अली सय्यद यांची तब्बल एक कोटी दहा लाखांची केली फसवणूक. सोलापुरातील अरविंद चंडक यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल.
खास लग्न बस्ता खरेदीसाठी Maharashtra तील सर्वात भव्य दालन, भव्य बस्ता कलेक्शन, शुभमंगल सावधान, व्ही आर पवार सारीज, दोनशे पंच्याहत्तर चाटी गल्ली, Solapur. संपर्क शून्य दोनशे सतरा दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस शहाण्णव, दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णव आणि दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
Solapur शहरातील दमाणीनगर येथील रेल्वे ब्रिज पाडकामाबाबत दुसऱ्या दिवशी देखील विविध कामांना आली गती. रविवारी दोनशे टन रविवारी दोनशे टन तीन क्रेनच्या सहाय्यानं तुकडे तुकडे करून हा ब्रिज उचलला जाणार. Solapur शहरातील खमितकर अपार्टमेंटच्या शेजारील पस्तीस अतिक्रमणं महापालिकेनं काल काढली, मात्र अजोरा जागेवरच वाहतुकीला होत आहे अडथळा. Solapur महापालिकेनं गुरुवारी काढली बेगमपेठेतील अतिक्रमणं.
महानगरपालिकेच्या जागेवर किंवा फुटपाथवर ज्यांनी ज्यांनी अतिक्रमण केलेलं आहे ती कारवाई शंभर टक्के Solapur शहरामध्ये होणारच.
यंदाच्या हंगामात एकोणीस लाख टन सोयाबीन हमीभावानं खरेदीचं उद्दिष्ट, पणन मंत्री जयकुमार रावल यांची विधानसभेत माहिती. राज्याच्या वाळू निर्याती धोरणानुसार वाळू गटातील दहा टक्के वाळू घरकुलांसाठी राखीव ठेवण्यात येणार, तर कृत्रिम वाळूचा वापर वाढवण्यावर शासनाचा भर, महसूल मंत्री योगेश कदम यांची विधान परिषदेत माहिती.
कायझन होंडामध्ये दमदार ऑफर. तुमच्या आवडीच्या Activa one hundred and ten आणि ऍक्टिवा वन ट्वेंटी फाय वर मिळवा जबरदस्त फायदे. तीन वर्षांचे सर्व्हिस पॅकेज आणि इतर फायदे रुपये पाच हजार पाचशे पर्यंत. त्वरा करा, ऑफर मर्यादित कालावधीसाठी. कायझन होंडा, हॉटेल कामत समोर, ओल्ड एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. संपर्क पंच्याण्णव एकोणऐंशी बासष्ट एकवीस शून्य शून्य.
राज्य शासन शेतकऱ्यांप्रती संवेदनशील असून कृषी विभागामार्फत राबवण्यात येत असलेल्या कृषी योजनांच्या लाभांपासून कोणताही शेतकरी वंचित राहणार नाही, कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांचं विधान. नागपूरच्या हिवाळी अधिवेशनात एकीकडे लोकायुक्त सुधारणा विधेयक मंजूर करण्यात आलं असून दुसरीकडे याच कायद्याची अंमलबजावणी होत नसल्यानं ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांनी पुन्हा एकदा उपोषणाचा दिला इशारा. सरकार सर्वसामान्यांना चावे घेऊन त्रास देणाऱ्या श्वानांना पकडू शकत नाही, बिबट्या काय पकडणार, आमदार जयंत पाटील यांची सरकारवर खोचक टीका. विधानसभेत नाना पटोले कडाडले, म्हणाले दररोज आठ आत्महत्या राज्यासाठी लज्जास्पद, सरकार संवेदनाशून्य.
और रोज आठ शेतकरी आत्महत्या करतात Maharashtra त.
अहो, मग लावली आहे ना, तीन वाजता बैठक लावली आहे.
रोज रोज आठ शेतकरी आत्महत्या करतात आहेत या सरकारच्या धोरणामुळे. मला.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.